सहकार महर्षी माजी आमदार कैलासवासी मोहनरावजी शिंदे मैशाळकर विकास प्रतिष्ठान यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेले सर्वसमावेशक आरोग्य तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले या शिबिरास तब्बल आठशे एकोणीस नागरिकांनी नोंदणी करून विविध रोगांची तपासणी करून घेतली या शिबिरात महिला वर्ग व ज्येष्ठांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षवेधी ठरला सदर शिबिराचं आयोजन मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉ मनोजबाबा शिंदे मैशाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला होता या शिबिरात सांगलीचे आरोग्यसेवक आयुबभाई बारगीर यांचे विशेष सहकार्य या मिळाले शिबिरात मधुमेह रक्तदाब हृदयविकार लठ्ठपणा रक्तक्षय पोटाचे विकार कॅन्सर तपासणी नेत्र तपासणी कान नाक घसा व सामान्य वैद्यकीय तपासण्या करण्यात आल्या सांगली येथील शासकीय रुग्णालयातील मेहता हॉस्पिटल चोपडे हॉस्पिटल सुदर्शन हॉस्पिटल शाह हॉस्पिटल गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी तज्ज्ञ डॉक्टर प्रयोगशाळा तंत्रज्ञ व आरोग्य कर्मचारी यांनी काटेकोर तपासण्या पूर्ण केल्या शिबिराच्या सांगता समारंभात बोलताना मैशाल नगरीच्या माजी कार्यसम्राट सरपंच सौ मनोरमा देवी शिंदे मैशाळकर म्हणाल्या की गावागावात आरोग्याबाबत सजगता वाढणं ही काळाची गरज बनली आहे अनेकांना आजार आहेत पण वेळेत निदान होत नाही त्यामुळं अशा शिबिरांमुळे नागरिकांना विनामूल्य तपासणी त्वरित मार्गदर्शन आणि वेळेवर उपचार मिळण्याचा मोठा फायदा होतो आमचा उपक्रम असाच पुढेही सुरू राहील यासाठी आमचे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते प्रामाणिकपणे गरजू लोकांपर्यंत पोहोचून गरजू लोकांच्या समस्या सोडवतील असा विश्वास त्यांनी देऊन नागरिकांच्या आरोग्याविषयक हितासाठी गावात असे उपयुक्त उपक्रम राबवले जात असल्यानं समाधान व्यक्त केले आहे यावेळी मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबा शिंदे मनोरमा देवी शिंदे परेश बाबा शिंदे शालीवाहन शिंदे धनराज शिंदे महावीर पाटील दिलीप कुमार पाटील नरसिंह संगलगे नरेंद्र शिंदे शिवलिंग सनबे विशाल पाटील नामदेव कोळी सुनील चौगुले सुनील वांडरे अमोल चौगुले निकम मुस्ताक सौदागर बाळासाहेब कनके देवाप्पा अर्गे शशिकांत भोसले सुनील कांबळे बाळासाहेब माळी किरण कळके संदीप कांबळे अनिकेत सावंत यांच्यासह विविध संस्थेचे चेअरमन वाईस चेअरमन संचालक गावा गावातील प्रतिष्ठित मान्यवर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते